नमस्कार मित्रांनो, एका मोठ्या बंगल्याबाहेर उभी राहून कमलाजी सुरक्षा रक्षकाला हात जोडून विनंती करते की तिला तिच्या मुलाला आणि सुनेला एकदा भेटू द्या, खूप महत्वाचे काम आहे. सुरुवातीला सुरक्षा रक्षक तिला हाकलून लावतो आणि म्हणतो, माझ्या मालकाचे आई वडील तुमच्यासारखे भिकारी असू शकत नाही, तुम्ही खोटे बोलत असाल, इथून आत्ताच्या आत्ता निघून जा. पण कमलाजी सुरक्षा रक्षकाला विनंती करते की जोपर्यंत तुम्ही मला माझ्या मुलाला आणि सुनेला भेटू देत नाही तोपर्यंत मी या गेटमधून बाहेर पडणार नाही. मी इथेच बसून राहीन. माझा नवरा आज रुग्णालयात आजारी आहे, त्यांना पैशांची गरज आहे, त्यांच्या उपचारासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. माझ्या मुलाचा इतका मोठा व्यवसाय आहे, त्याच्याकडे इतके पैसे आहेत, मग तो त्याच्या वडिलांच्या आजारावर थोडे पैसे खर्च करू शकत नाही का? थोडे पैसे दिल्याने त्याला काही फरक पडणार नाही. शेवटी सुरक्षा रक्षकाला कमलाजींची दया येते आणि तो आत बंगल्यात जातो आणि त्याच्या साहेबाला कळवतो की एक वृद्ध महिला बाहेर आली आहे आणि तिला तुम्हाला भेटायचे आहे. ती असे म्हणत आहे की ती तुमची आई आहे, पण तिचे दिसणे आणि पोशाख पाहून ती तुमची आई आहे असे वाटत नाही. आरती सुरक्षा रक्षकाला सांगते, तू जा, मी तिला बाहेर भेटायला येते, तिला आत आणण्याची काही गरज नाही. आरती तिच्या पती मानवला सांगते, तुझी आई पुन्हा इथे आली आहे. मी तुला खूप वेळा सांगितले आहे की त्यांना इथे यायला नाही सांगितले आहे, पण तरीही त्या निर्लज्जपणे या घरात येत राहतात. माहीत नाही की तिला काय वाटते. ती या घरात पैसे मागण्यासाठी अशी येते जणू काही त्यांनीच इथे पैसे साठवून ठेवले आहेत. काल इतका अपमान करून त्यांना हाकलून लावले तरीही त्यांना अजूनही लाज वाटत नाही. चला बाहेर, आपण आज त्यांना चांगलेच फटकारून सांगूयात की पुन्हा आमच्या घरी येऊ नकोस आणि आम्हाला त्रास देऊ नको. मानव आणि आरती घराबाहेर पडतात आणि दाराशी येतात. तिचा मुलगा मानव आणि सून आरती जवळ येत असल्याचे पाहून कमलाजी तिच्या सुनेकडे आशेने पाहतात. त्या दोघांना बाहेर येताना पाहून कमलाजींना वाटले की यावेळी ते मला नक्कीच मदत करतील. कमलाजी तिच्या सून आणि मुलांसमोर हात जोडून उभी राहिली. मानव बेटा, तू आलास हे खूप चांगले केलेस. तुझे वडील खूप आजारी आहेत मानव. ते 4 दिवसांपासून रुग्णालयात आहेत आणि मी 4 दिवसांपासून नियमितपणे तुझ्या घरी येत आहे, पण तू मला अजिबात भेटला नाहीस. फक्त माझी सून आरती मला भेटायची आणि पैसे देण्यास नकार द्यायची. मानव बेटा, मला तुझ्या वडिलांच्या उपचारासाठी काही पैसे हवे आहेत. कृपा करून मला काही पैसे दे. माझ्याकडे जर इतके पैसे असते तर मी इथे आले नसते बेटा. ए म्हातारी, तू आधी इथून निघून जा. तुला काही पैसे मिळणार नाहीत. आम्ही आधीच तुझ्यावर खूप पैसे खर्च केले आहेत.
फक्त 4च दिवस झाले. 4 दिवसांपूर्वी तू आली होतीस तेव्हाच मी तुला 2000 रुपये दिले होते. तुला आता काही मिळणार नाही. या घरातून निघून जा. कमलाजी म्हणाली, मानव बेटा, तू मला 2000 रुपये दिले होतेस, मला मान्य आहे. पण त्या 2000 रुपयांमध्ये मी तुझ्या वडिलांचे औषधे आणली. अजून काही पैसे लागतील मानव बेटा. हॉस्पिटलचा खर्च देखील आहे. माझ्याकडे त्यांच्या औषधांचा आणि उपचारांचा खर्च भागवण्यासाठी पुरेसे पैसे नाहीत. मानव बेटा, तू तुझ्या वडिलांचा थोडा तरी विचार करायला हवा. शेवटी ते तुझे वडील आहेत. मानव म्हणाला, आई, माझ्याशी निरर्थक बोलू नकोस. आणि तू मला भावनिकरित्या ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत आहेस. मला सगळे काही समजत आहे. आई, मी इतक्या सहजासहजी तुझ्या बोलण्याला बळी पडणार नाही. आणि पुन्हा इथे कधीही या घरात परत येऊ नकोस. तिच्या मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून कमलाजी निराश झाली. मानवने त्याची पत्नी आरतीला सांगितले, आरती, मी एका मीटिंगसाठी जात आहे. मी संध्याकाळी परत येईन. तिच्या मुलाला गाडीत बसताना पाहून कमलाजी म्हणाली, मानव बेटा, तू ऑफिसला जात आहेस. रस्त्यातच रुग्णालय आहे, जिथे तुझे वडिलांना ॲडमिट केले आहे. तू मला तुझ्या गाडीतून रुग्णालयापर्यंत सोडशील का? आरती तिच्या सासूकडे पाहत म्हणाली, ए म्हातारी, या गाडीत बसण्याची तुमची लायकी नाहीये. शांतपणे चालत जा. आमच्या गाडीला हात लावण्याचीही हिंमत करू नकोस. तुला गाडीत बसवून मला माझी गाडी घाण करायची नाहीये. माहीत नाही लोक कुठून कुठून येतात या गाडीत बसण्यासाठी. तू तुझा अवतार पाहिलास का? तुमची तर ऑटोमध्ये बसण्याचीही लायकी नाहीये. आणि तरीही तू गाडीमध्ये बसण्याबद्दल बोलत आहेस. शांतपणाने इथून निघून जा. मानव त्याच्या गाडीतून निघून गेला. बिचारी कमलाजी गेटजवळ बसून तिच्या मुलाची गाडी जाताना पाहत होती आणि तिच्या नशिबाला दोष देत होती. तिला आश्चर्य वाटत होते की तिने अशा मुलाला कसा जन्म दिला जो त्याच्या आई वडिलांचा झाला नाही. आम्ही आमच्या मुलासाठी काय नाही केले, सर्व काही याच्यासाठी पणाला लावले. जर आम्ही त्यावेळी सर्व काही पणाला लावले नसते तर कदाचित आज परिस्थिती वेगळी असती. आमच्या मुलाला शिक्षण देण्यासाठी, त्याचा व्यवसाय उभारण्यासाठी आम्ही आमचे घर, जमीन आणि आमची सर्व मालमत्ता विकली. त्याला एक मोठा व्यवसाय करायचा होता. त्यासाठी आम्ही आमचे सर्व काही विकले, जेणेकरून त्याला त्याच्या व्यवसायात कोणतीही अडचण येऊ नये. सर्व काही त्याच्या हातात देऊन आम्ही मात्र रिकामे झालो. आम्ही आमचे सर्व विकून त्याने त्याचा एक मोठा व्यवसाय उभारला आणि सून आल्यावर आम्हाला घराबाहेर काढले. पण आज आमच्या मुलाने आमच्या सोबत काय केले? इतके तर अनोळखी लोकही कोणाशी असे वागत नाही.
हा विचार करून त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. जवळ उभ्या असलेल्या सुरक्षा रक्षकाला इतके तर समजले होते की ही म्हातारी बाई त्याच्या मानव साहेबांची आई आहे. मानव निघून गेल्यावर आरती घरात गेली. सुरक्षा रक्षक कमलाजींना उचलून खुर्चीवर बसवतो. तो म्हणतो, आई, रडू नका. तुम्हाला किती पैसे हवे आहेत? कमलाजी म्हणाली, बेटा, जर 2000 रुपये मिळाले तरी चालेल. सुरक्षा रक्षक त्याच्या खिशात पाहतो आणि त्याला फक्त त्याच्या खिशात 1500 रुपये सापडतात. तो म्हणतो, आई, माझ्याकडे सध्या फक्त 1500 रुपये आहेत. तुम्ही ते ठेवा आणि तुम्हाला कुठे जायचे आहे सांगा. मी तुम्हाला माझ्या सायकलवर सोडतो. कमलाजी म्हणाली, नाही बेटा, मला सायकलवर बसता येणार नाही. मी ऑटोरिक्षा बघेन. कमलाजी सुरक्षा रक्षकाला आशीर्वाद देते, बेटा, जेव्हा माझ्या मुलाने आणि सुनेने मला मदत करण्यास नकार दिला तेव्हा तू तुझे इतके मोठे मन दाखवलेस आणि मला मदत केलीस. मी तुझे हे उपकार आयुष्यात कधीच विसरणार नाही. सुरक्षा रक्षक म्हणतो, आई, एवढ्या पैशात तुमचे काय होणार आहे? यात तर तुम्हाला एका दिवसाची औषधेही घेता येणार नाही. तरी असो, तुम्ही नीट जा. कमलाजी तिच्या साडीच्या पदरात पैसे बांधून हॉस्पिटलला निघून गेल्या. हॉस्पिटलच्या बेडवर झोपलेले किशोरजी त्यांच्या पत्नीच्या परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होते. ते विचार करत होते, कमला तिच्या मुलाला आणि सुनेला मदत मागायला गेली आहे. कदाचित माझा मुलगा आणि सून काहीतरी मदत करू शकतील, ज्यामुळे माझ्या पत्नीचा काही त्रास कमी होऊ शकेल. मी आधीच आजारी आहे आणि त्याहूनही अधिक पैशांची कमतरता आहे. ती बिचारी बाई माझ्यासाठी इतकी धावपळ करत आहे. पण कमलाजीच्या निराश झालेल्या चेहऱ्याकडे पाहून त्यांना समजले की त्यांच्या नालायक मुलाने त्यांच्या आईला मदत केली नाही असे दिसते. त्यांचा नालायक मुलगा पैशाच्या मोहात इतका हरवला आहे की त्याला त्याच्या वृद्ध आई वडिलांचे दुःखही दिसत नाही. कमलाजी तिच्या पतीकडे येतात आणि ढसाढसा रडू लागतात आणि घडलेला सर्व प्रकार सांगतात की आज आपल्या मुलाने आपला विश्वासघात केला आहे. आपला मुलगा आता आपला राहिला नाही. आपल्या गरजेच्या वेळी त्याने आपल्याला सोडून दिले. आपल्या मुलाला इतक्या उंचीवर पोहोचवण्यासाठी, त्याला मदत करण्यासाठी आपण कंगाल झालो. पण आता तो इतक्या उंचीवर पोहोचला आहे की तिथून त्याला त्याचे आई वडील दिसतच नाही. त्याला त्याच्या जन्मदात्या आई वडिलांना पाहायचे सुद्धा नाही आहे. आज त्याला आपण एखाद्या भिकाऱ्यांसारखे वाटत आहोत, कमी दर्जाचे वाटत आहोत.
हॉस्पिटलमध्ये जवळच्या बेडवर असलेला एक माणूस त्याच शहरातील एक मोठा व्यापारी कमलाजी आणि किशोरजी बोलत असलेल्या सर्व गोष्टी ऐकतो. त्यांचा आवाज त्या माणसाला काहीसा ओळखीचा वाटला, म्हणून त्यांना पाहण्यासाठी तो माणूस बेडवरून उठून किशोरजींकडे येतो आणि त्यांना पाहून आश्चर्यचकित होतो की हे तर त्याचे आदरणीय गुरुजी आहेत. गुरुजी, तुम्ही इथे कसे आणि तुमची ही अवस्था कशी झाली? किशोरजी म्हणाले, बेटा, मी तुम्हाला ओळखले नाही. तुम्ही कोण आहात? गुरुजी, मी पंकज, जो तुमच्याकडे ट्युशनसाठी येत असे. किशोरजी आठवण्याचा प्रयत्न करत होते. मग अचानक म्हणाले, हो, मला आठवले. तो सुधाकरजींचा मुलगा आहेस ना, ज्यांचे या शहरात कपड्यांचा मोठा व्यवसाय आहे. तू त्यांचा मुलगा आहेस का? पंकज म्हणाला, हो गुरुजी, मी तोच पंकज आहे. पण गुरुजी, मला समजत नाहीये की तुम्ही या अवस्थेत इथे कसे आलात. कमला काकूंनी तुम्हाला जे काही सांगितले ते मी ऐकले आहे. आता काळजी करू नका. तुम्हाला आवश्यक असलेल्या उपचारांचा सर्व खर्च मी देईन आणि तुम्ही पूर्णपणे बरे झाल्यानंतर मी तुम्हाला घरी देखील घेऊन जाईन. किशोरजींच्या उपचारांचा सर्व खर्च पंकज उचलतो. तो त्यांच्या जेवणाची आणि फळांची व्यवस्था करतो. तो कमलाजींना सांगतो, काकू, कृपया करून तुम्ही माझ्या घरीच राहा. मी माझ्या गुरुजींची तिथेच काळजी घेईन. मी पाहत आहे की तुम्ही किती दिवसांपासून एकट्याच धावपळ करत आहात. अशात तुम्हीच आजारी पडाल. घरी माझी पत्नी, मुले आणि आई वडील आहेत. तुम्हाला 2 दिवसांत मी घरी घेऊन जाईन. किशोरजी असेही म्हणतात, हो, मी आता ठीक आहे. तू माझी काळजी करू नकोस. 2 दिवसांनी किशोरजी पूर्णपणे बरे झाले होते आणि पंकज त्यांना त्याच्या घरी घेऊन आला. त्याचे वडील त्यांना भेटून खूप आनंदी झाले. अरे किशोरजी, तुम्ही शिकवणी थांबवल्यापासून मी तुम्हाला पाहिलेच नाही आणि मी माझ्या व्यवसायात इतका व्यस्त आहे की मला तुम्हाला भेटायला वेळ देखील मिळाला नाही. आज तुम्ही किती वर्षांनी मला भेटलात, पण मला बिलकुल अपेक्षा नव्हती की मी तुम्हाला या अवस्थेत पाहेन. पंकजला तुमची खूप आठवण येते. तो नेहमी म्हणतो की तो गुरुजींच्या पावलावर पाऊल ठेवतो. आमच्या पंकजला आधी अभ्यास करायला आवडत नव्हता, पण जेव्हापासून तुम्ही त्याला शिकवायला सुरुवात केली तेव्हापासून त्याला अभ्यासात रस निर्माण झाला आहे आणि तो अजूनही तुमची खूप आठवण करतो. तुमची शिकवण्याची शैली अशी आहे की मुलांना ते सहज समजते. काही काळासाठी किशोरजी आणि कमलाजी पंकजच्या घरी राहतात. पंकजचे घर खूप मोठे आहे. घर काय, तो तर एक मोठा बंगला आहे. इतके मोठे की तिथे खूप लोक राहू शकतात. आणि पंकजने त्यातील एक खोली किशोरजी आणि कमलाजींना दिली होती. बघता बघता 10 दिवस निघून जातात.
त्यानंतर किशोरजी म्हणतात, पंकज बेटा, आम्ही आता निघत आहोत. तुम्ही आम्हाला इतके दिवस तुमच्या घरात आसरा दिला. आम्हाला मदत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इतक्या दिवसात पंकजला कळले की गुरुजींनी त्यांच्या मुलावर त्यांचे सर्व काही मालमत्ता खर्च केले आहे. आता त्यांच्याकडे काहीही शिल्लक नाही. तो त्यांच्या गुरुजींना विचारतो, आता तुम्ही कुठे जाणार गुरुजी? आणि तुम्ही काय करणार? तुमच्याकडे ना घर आहे ना खाण्यासाठी पैसे. तुम्ही कसे जीवन जगणार? किशोरजी म्हणाले, देव आता आम्हाला जिथे घेऊन जाईल तिथे आम्ही जाऊ. आमच्या म्हातारपणी आमच्या अन्न आणि औषधांचा खर्च भागवण्यासाठी आम्ही काहीतरी छोटे मोठे काम शोधू. पंकज म्हणाला, नाही गुरुजी, तुम्ही कुठेही जाणार नाही. मी तुमच्यासाठी काहीतरी विचार केला आहे. तुम्ही इथे आमच्यासोबतच राहाल. किशोरजी म्हणाले, काय विचार केला आहे पंकज? कृपया मलाही सांग. पंकज म्हणाला, गुरुजी, तुम्हाला माहिती आहे, माझ्या वडिलांचा कपड्यांचा मोठा व्यवसाय आहे. त्यामुळे मी आमच्या एका दुकानात काम करतो आणि माझे वडील दुसऱ्या दुकानात बसतात. मी माझ्या दुकानातील सर्व काम हाताळतो. पण माझ्या वडिलांना अशा व्यक्तीची गरज आहे जो त्यांच्या व्यवहारातील हिशोब व्यवस्थित ठेवू शकेल आणि तो माणूस पूर्णपणे प्रामाणिक असेल. आणि या पदासाठी तुमच्यापेक्षा योग्य व्यक्ती कोणीही नसेल. गुरुजी, तुम्हाला ही कुठेतरी काम करायचे आहे. मग तुम्ही आमच्याच दुकानात येऊन माझ्या वडिलांसोबत बसून त्यांच्या दुकानातील हिशोब का पाहत नाही? किशोरजी त्यांची पत्नी कमलाकडे पाहतात. कमलाजींना यात काहीही गैर वाटत नाही. ती तिच्या पतीला सांगते, पंकज जे काही बोलत आहे ते मला योग्य वाटते. असेही आपण बाहेर कुठेतरी भटकत राहू आणि आपल्याला बाहेर काम शोधण्यासाठी किती वेळ लागेल हे माहीत नाही. आणि जर आपल्याला कष्टाची कमाई मिळत असेल तर आपल्याला येथे राहण्यात कोणतीही अडचण येणार नाही. आपण त्यांना राहण्याचे पैसे देऊ शकतो. किशोरजी सुधाकरजींसोबत त्यांच्या मोठ्या दुकानात बसतात आणि हिशेब पाहण्यास सुरुवात करतात. किमान एक वर्षभर किशोरजी सुधाकरजींसोबत त्यांच्या दुकानातील हिशोब पाहतात आणि तसेच व्यवसायातील लहान मोठ्या गोष्टी देखील शिकतात. वर्षभराच्या कठोर परिश्रमानंतर ते इतका पैसा जमा करतात की किशोरजी कमला यांना म्हणतात, कमला, मी एक विचार करत आहे की आपण एक आपले लहानसे कपड्याचे दुकान का उघडू नये? ते आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरेल.
कमलाजी म्हणतात, तुम्ही कशाबद्दल बोलत आहात? तुमच्या वयाने तुमच्या मनावर खूप परिणाम केला आहे असे दिसते. जर तुम्ही 65व्या वर्षी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला तर लोक तुम्हाला हसतील आणि म्हणतील, हा म्हातारा माणूस या वयात व्यवसाय करत आहे. किशोरजी म्हणतात, त्याची काळजी करू नकोस कमला. पंकजने मला विचारले की मी तुम्हाला जमेल ती मदत करू शकतो. मला जास्त धावपळ करावी लागणार नाही. तो त्याच्या मोठ्या दुकानासाठी जो काही माल मागवतो त्यात माझाही माल असेल. आणि एके दिवशी किशोरजी त्यांचे स्वतःचे कपड्याचे दुकान उघडतात. त्यांच्या आजूबाजूचे लोक विचारतात, आजोबा, तुम्ही या वयात दुकान उघडत आहात. तुम्ही असे किती वर्षे हा व्यवसाय चालवण्याचा विचार करत आहात? किशोरजी म्हणाले, मी जिवंत असेपर्यंत माझ्याकडून जितका जमेल तितका मी प्रयत्न करत राहीन. ज्या दिवशी माझ्याकडून जेव्हा हा व्यवसाय होणार नाही तेव्हा मी त्याचे काय करायचे ते पाहेन. हळूहळू किशोरजींचे दुकान खूप चांगले चालू लागले. नफाही भरपूर होत होता. आता किशोरजींकडे पैशांची कमतरता नव्हती. किशोरजींनी पंकजच्या शेजारी एक छोटे घरही विकत घेतले, जे त्यांना पुरेसे होते. 5 वर्षे अशीच गेली. एके दिवशी किशोरजी त्यांच्या पत्नीला म्हणाले, कमला, आपल्या तरुणपणात आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. प्रथम सुरुवातीचे दिवस आपल्या पालकांची सेवा करण्यात घालवले. लग्नानंतर जेव्हा तू या घरात आलीस तेव्हा माझे वृद्ध पालक होते. माझ्या 3 बहिणी होत्या. त्यांचे लग्न करणे ही माझी जबाबदारी होती, कारण मी कुटुंबातील एकमेव कमावणारा सदस्य होतो. नंतर आपला स्वतःचा मुलगा झाला. आपण त्याला शिक्षण देण्यासाठी इतके कष्ट केले की शेवटी आपल्याला रस्त्यावर यावे लागले. पण आयुष्यातील या सर्व धावपळीत मी तुला कधीही विचारले नाही की तुला काय आवडते, तुला काय हवे आहे. मी तुझ्या इच्छांची कधीही पर्वा केली नाही. पण आज आपण या सर्व जबाबदाऱ्यांपासून मुक्त आहोत. आता माझ्याकडे पैसेही आहेत. म्हणून आज मी तुला विचारतो, सांग कमला, तुला काय हवे आहे? आज तू जे काही मागशील ते देण्याचे वचन मी तुला देतो. मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेन. पतीचे गोड बोलणे ऐकून कमलाजींना तिच्या सुनेचे तिच्या गाडीबद्दलचे शब्द आठवले. तिने तिच्या पतीला सांगितले होते की तुमची गाडीत बसण्याची लायकी नाही. कमलाजीने प्रेमाने तिच्या पतीला सांगितले की तिला एक गाडी हवी आहे. किशोरजी म्हणाले, ठीक आहे, चल एक चांगला शुभ मुहूर्त शोधूया आणि आपण तुला तुझ्या आवडीची एक नवीन गाडी घेऊया. कमलाजीच्या आनंदाला सीमा नव्हती. आता त्यांचे एक लहान घरही होते. तिचा नवरा पैसे कमवत होता आणि त्यांना त्यांच्या आवडीची गाडीही मिळणार होती.
जे काम त्यांनी त्यांच्या तारुण्यात करायला हवे होते, त्यावेळी तर त्यांनी स्वतःला त्यांच्या मुलाच्या संगोपनात, त्याच्या शिक्षणात वेळ घालवला. पण आता त्यांच्या म्हातारपणात त्यांना संधी मिळाली आहे. काही दिवसांतच त्यांच्या घरी एक नवीन गाडी आली. किशोरजी आणि त्यांची पत्नी देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी आणि गरिबांना जेवण देण्यासाठी नवीन गाडी घेऊन मंदिरात गेले. देवाचे दर्शन घेतल्यानंतर ते गरिबांना अन्न वाटप करत होते. मग त्यांची नजर पायऱ्यांजवळ बसलेल्या त्यांच्या स्वतःच्या सून आणि मुलावर पडली. प्रसाद वाटताना किशोरजी देखील पायऱ्यांवरती बसलेल्या त्यांच्या सून आणि मुलाकडे गेले आणि त्यांनाही प्रसाद देऊ लागले. जेव्हा मानव आणि आरतीने त्यांच्या आई वडिलांना चांगले पांढरे शुभ्र चमकणारे इस्त्री केलेले कपडे घातलेले पाहिले आणि गरिबांना मिठाईचे बॉक्स वाटताना पाहिले, तेव्हा त्यांचे डोळे आश्चर्याने विस्फारले. त्यांना आश्चर्य वाटले की या म्हाताऱ्यांकडे दान करण्यासाठी इतके पैसे कुठून आले. आरती आणि मानव किशोरजी जवळ गेले आणि म्हणाले, बाबा, मी मानव आहे, तुमचा मुलगा. किशोरजी त्याच्याकडे दुर्लक्ष करून निघून जाऊ लागले. मानवने वडिलांचे पाय धरले आणि म्हणाला, बाबा, कृपया माझे एकदा ऐका. आरती ही कमलाजीकडे गेली आणि त्यांचा हात धरून म्हणाली, आई, व्यवसायात आमचे खूप मोठे नुकसान झाले आहे. आम्ही व्यवसायातील तोटा भरून काढण्यासाठी आमचे घरही विकले. आम्ही बँकेकडून मोठे कर्ज घेतले आहे. आमच्या डोक्यावर खूप कर्ज आहे. बँक आम्हाला दररोज फोन करत आहे. कर्ज फेडण्यासाठी आमच्याकडे काहीही शिल्लक नाही. मानवने माझे दागिनेही विकले. मी गेल्या 2 महिन्यांपासून माझ्या आई वडिलांच्या घरी राहत आहे. कृपया मला थोडी मदत करा. तुमच्याकडे पाहून असे वाटते की तुमचे सर्व काही व्यवस्थित सुरू आहे असे दिसते. तिच्या सून आणि मुलाला पाहून कमलाजीच्या डोळ्यात पाणी आले. तिला तो दिवस आठवला जेव्हा तिने तिच्या मुलासमोर भिकाऱ्यासारखा पदर पसरून मुलाला काही पैसे मागितले होते की तुझे वडील रुग्णालयात आपल्या जीवासाठी लढत आहेत, कृपया त्यांना काही पैसे देऊन मदत करा. पण तिच्या मुलाने आणि सुनेने तिला रिकाम्या हाताने पाठवले होते. त्यांच्या सून आणि मुलाच्या शब्दांकडे दुर्लक्ष करून किशोरजी त्यांच्या पत्नीचा हात धरून पायऱ्या उतरून गाडीकडे गेले. सून आणि मुलगा त्यांच्या मागे धावत येऊन त्यांच्या पाया पडले, मला माफ करा बाबा, मी खूप मोठी चूक केली. मी पैशाच्या झमगाटात तुम्हा दोघांना विसरलो. पण मी पुन्हा असे करणार नाही. कृपया मला फक्त एकदाच मदत करा. किशोरजींनी त्यांच्या मुलाचा आणि सुनेचा एकही शब्द ऐकला नाही.
गाडीचा दरवाजा उघडत ते म्हणाले, कमला, गाडीत बस. देवाच्या कृपेने आज आपली लायकी गाडीत बसण्यायोग्य झाली आहे. आपण आपल्या गाडीत बसून घरी जाऊया. गाडीच्या मागे उभे राहून दोघेही ओरडत राहिले. तेवढ्यात मानव आणि आरतीच्या घरी काम करणारा सुरक्षा रक्षक त्याची अगदी नवीन बाईक घेऊन समोर आला आणि देवासमोर त्याच्या नवीन गाडीची पूजा करू इच्छित होता. त्याच्या सुरक्षा रक्षकाला पाहून मानव म्हणाला, अरे, तू नवीन बाईक कधी घेतली? सुरक्षा रक्षक म्हणाला, नाही मानव साहेब, ही बाईक मी नाही घेतली. ही बाईक तर तुमच्या आई वडिलांनी मला भेट दिली आहे. खरे तर त्या दिवशी जेव्हा तुमची आई तुमच्याकडे मदतीसाठी आली तेव्हा तुम्ही तिला हाकलून लावले. ती रडत दाराबाहेर बसली. तिला अशा अवस्थेत पाहणे मला सहन झाले नाही. म्हणून मी माझ्याकडे जे काही पैसे होते ते देऊन मी त्यांना मदत केली. म्हणून या मदतीच्या बदल्यात त्यांनी मला ही बाईक भेट दिली. मी त्यांना यासाठी खूप मना केले, पण ते म्हणाले की ही बाईक आम्ही तुला मनापासून देत आहोत. तुम्ही मला कठीण काळात मदत केली म्हणून याला माझे आशीर्वाद समजा. सुरक्षा रक्षकाचे शब्द ऐकून आरती आणि मानवच्या डोळ्यात अश्रू आले. पण आता त्यांच्याकडे रडण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नव्हता. कारण जो जसे कर्म करतो तसेच त्याला भरावे लागते. हा जगाचा नियम आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.